नमस्कार मित्रांनो, मी Rushikesh, Rishikesh eighty four ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रत्नागिरीजवळच असलेल्या काळबादेवी इथले रामेश्वर मंदिर. मित्रांनो, मी आत्ता आलो आहे रत्नागिरीजवळच असलेल्या काळबादेवी या गावात आणि तिथल्या समुद्रकिनाऱ्यावर. बघा किती शांत स्वच्छ समुद्रकिनारा आहे. रत्नागिरी गणपतीपुळे मार्गावर रत्नागिरीपासून सुमारे नऊ किलोमीटर अंतरावर असलेलं काळबादेवी हे गाव आहे. तर तिथे असलेला सुंदर असा समुद्रकिनारा, समुद्राची गाज बघा आपल्याला ऐकायला येते. आत्ता मी सकाळच्या वेळात इथे आलो आहे आणि आजचा भाग जो आहे तो र काळबादेवी इथं असलेलं रामेश्वराचं मंदिर ते मी तुम्हाला आज दाखवतो. मित्रांनो, मी आता जातो आहे. हे बघा, स्वयंभू श्रीदेव रामेश्वर कालिका प्रवेशद्वार. तर इथून आपण आता देवळात जाऊया. खाडीच्या किनारी अतिशय सुंदर असं असलेलं श्री शिवमंदिर आहे, तर ते मी आज तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा आहे तिथला परिसर. तुम्हाला घेऊन जातो हळूहळू. ते दोन देवळे आहे, श्रीदेव रामेश्वर आहे आणि श्री कालिका मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. बघा, हे आहे श्री रामेश्वर इथल्या मंदिराच्या जवळपास बाजूला लगत असलेल्या खाडीचं दृश्य. बघा, सकाळची वेळ आहे, होड्या नांगरलेल्या दिसत आहेत तुम्हाला. अतिशय छान असं दृश्य आहे. थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळे काहीसं ढगाळ तुम्हाला दिसेल. आणि हा तुम्हाला साखरतर पूल दिसत असेल, जिथून मगाशी मी आलो. तीच खाडी इथपर्यंत आलेली आहे. अतिशय नयनरम्य दृश्य आहे बघा. सकाळी अतिशय शांत सुंदर आहे. भरती असल्यामुळे पाणी पण जास्त आपल्याला बघायला मिळते. आणि हे आहे ते मंदिर श्रीदेव रामेश्वर, तिथे आता आपण जाऊया. हे आहे कालिका मंदिर. तर चला आता आपण जाऊया श्रीदेव रामेश्वरांच्या दर्शनाला.
बघा, कोकणातली किंवा एकूणच समुद्रकिनारपट्टीवरील जी मंदिरं असतात तशाच प्रकारचं अतिशय साधं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. हा खाडी काठालगतचा भाग आहे, या खाडीजवळच ते मंदिर आहे. ही आहे त्याची बाहेरची तटबंदी. इथून आता आपण आत जातोय. म्हणून तटबंदी दिसत असेल. मग सर्वसाधारण कोकणातल्या किंवा एकूणच समुद्रकिनारपट्टीवरच्या देवळांची रचना ज्याप्रमाणे असते तशीच इथली पण रचना आहे. अतिशय जुनं मंदिर आहे. बघा, चार पाकी अशा पद्धतीचं पाणी, कारण कोकणात पाऊस भरपूर पडतो त्यामुळे अशा प्रकारच्या मंदिरांची रचना प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. या आहे दीपमाला. आणि या मंदिराच्या परिसरात मी मित्रांनो उभा आहे आणि बघा खाडीचं अतिशय सुंदर असं दृश्य तुम्हाला दिसतंय. आणि हे आहे मुख्य मंदिर. तर आता आपण प्रवेश करूया मंदिरामध्ये. तर आपण आता मंदिरात प्रवेश केला आहे. श्री गणेशाची मूर्ती आहे आणि श्री देवीची पण मूर्ती आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, ही आहे मुख्य शिवपिंडी, अतिशय मोठी आहे. तशी सहसा मोठी शिवपिंडी आपल्याला बघायला मिळत नाही, पण या देवळात मात्र इथे आपल्याला बघायला मिळते. पूजा झालेली दिसते मला. मित्रांनो, या देवळात एक मोठी घंटा ठेवलेली आहे, बघा, जिच्यावर आपल्याला क्रॉस दिसतोय आणि सतराशे सदोतीसमधली ती घंटा आहे असं त्याच्यावरून दिसतंय आपल्याला.
तर हे जसं अन्य शिवमंदिर असतात त्याप्रमाणेच ते अतिशय छान असं देऊळ आहे. मित्रांनो, मी आता देवळात बसलो आहे. देवळाच्या आतून तुम्हाला खाडीचं दृश्य दाखवते. दूरवर बसून पसरलेला अथांग पाणी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.